पोरं सारखी गुलाबजामुन गुलाबजामुन करते ती. आणि ती दुकानातली तसली आणली होती की लाल लाल गुलाबजामुन, ती चॉकलेटी 20 रुपयाला एक पाकिट. काय ते गोड ना धड. घरच्या म्हशी आहे ते म्हणलं चला खावाच करूया. ती वन होतं का तिथंपर्यंत दूध होतं, एवढं आठवून दूध एवढं केलंय बघा. सारखं इथं हलवावं लागतोय काय उलताण्यानं मी हलवते या, मग खळा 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 उकाळतंय. आपल्याला काय सरपान जाळायचं आहे बी. म्हणलं चला आटू द्या किती आटतंय तेवढं. कारण कसं होतंय घरचं गुलाबजामुन केलं का पुरवठी पडतंय, 4-5 बकळ होते ती, आणि त्यात 20 रुपयामध्ये 20 गुलाबजामुन, आणि ती कुणाच्या नाकाला लावायची. लेकरं आपली 4-5 म्हणलं घरचं पाकात आता म्हणलं हे खावा आटवून घेते, दूध खावा करते, चुरून घेते, थोडासा गरा टाकते, मळून दुधात गोळ्या करून तळून काढायच्या आणि पुन्हा पाक करून पाकात टाकायच्या. सोपीत राहते गुलाबजामुन. फक्त एवढंच की दूध आटवाय वेळ लागतोय. तरी 2.5-2.75 लिटर दूध आटवाय ठेवलंय, 3 लिटरच असेल बघा हे. एवढं मोठ्या कढईतच म्हणलं आटवाय ठेवावा. आणि ह्याला सारखं हलवायला लागते. 5-6 भाकरी केल्या. ताईचा हाय मंगळवार, सकाळी पोहे केलं तर नाश्त्याला सगळ्यांनी पोहेच खाल्लं. सगळ्यांनी म्हणजे भाऊजीनी यांनी खाल्लं पोहे ना, पोरांनी पण पोहेच खाल्लं आणि पुन्हा डब्याला घेऊन गेली. तेवढं भाकरी केल्या 5-6. चला मग ताईनं तोपर्यंत शाबू करून घेतला, ह्याला हलवत होती. आता मी आली म्हणलं आता मी हलवती. गेली बाहेर पोरांचं बघते, पोरांचंही बघूस तर शाळेचं आवरूस तर टाइम बघूस तर जातो या. भांड्याचा खेळगाचा खेळ. आणि असं काही नवीन करायचं म्हणलं का भांडी इतकी पडते ती की बोलायलाच नको. करावं तर लागतंय. रानात बाजरी खुरपायचं अजून ते कुष्टा काढलंय ते खुरपायचा या. आणि काय म्हणते ती, आम्ही हल्ल्याशिवाय जात नाही ती. आणि आम्ही सकाळपासून स्वयंपाक पाणी करतोय, आई तर खाल्लंय, जायचं ना रानात, मग कशाला बसायचं इथं? आमची वाट बघत बसते ती. आणि मला काय म्हणते तर बाया गाड्यांची वाट बघते ती. हा जरा तरी यांच्या जिभेला हाड पाहिजे. उईस सुद्धा काय वाटत नाही. आम्ही घरात स्वयंपाक पाणी करतोय, जावा कणा कणा उरकून त्यांनी का नको जायला. तिचा हाय मंगळवार आणि अजून त्या दिवशी लग्न झालेलं तिथं सोळकं पण आहे त्यांच्या सवास नाही, त्या सवासीने सांगितलंय. पण शाबू केलाय खा म्हणलं. पोरं काय पोरांसाठी जर वेळेस करत होतो आम्ही, पण आज काय पोरास नाही खायला. ती आणलंय की तसलं काय सोन पापडी का काय ती खाते ती या. पुन्हा पोहे काय सारखं बिस्किट काय काय हायच घरात त्यासनी खायला. काय घेते त्यातलं?
लिंबू.
कशाला?
खायला शाबू.
हे लिंबू आंबाटचीच खोकला येईल.
हात पाय खालीच पाहिजे.
दही घे मग त्यातलं.
दही नको बाबा.
आंब लिंबू खाण्यापेक्षा हे आता ह्याला हलवते अजून एक बरे थोडस.
दही दूध खावटत नाही. खाली पण आहे थोडं.
लोखंडाची कढई असल्यामुळं बघू पुन्हा ठेवू राहिलं तर ठेवणार तर खातोच तू.
मस्त आहे.
खाली लागले थोडं बुडात, त्याला काय नाही होत म्हणा. तरी मुलका आटलं निम्याला निम आटलं तरी आहे की नाही? निम्म आटलंय बघा बाई.
खळ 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 उकडतंय. अजून ती जायचं आहे की खुरपायला वाट बघत बाहेर बसलंय की एक. हा ही आठवायचं आता, ह्याला आठवत आठवत पोरांचं बघतो आता. वाडा शान ह्या.
भांडी पडली ते वाडा शान आहे, भांडे दोन पाटे करते मी पण पोरगी झोपवते इथे नाही अजून माझ्या नावानं खड पडते ती माणसं.
शिमगा करते ती शिमगा.
घरी काय काम आहे म्हणते ती, बायच्या बायलाच माहिती घरी काम आहे काय.
दोघे करत बसलं का तरी बी येत नाही लवकर. जायचं जरा आज लवकर. आता काय करायचं, काल जायला 12-1 वाजले रानात. आणि तन मुलकाचा हराळे मला म्हणते ती हितनं वावभर जागा खुरापती या. हा हाताला ठोशा घालायला लागते नुसतं काय कोळप्यानं एक बुडातलं तण तसंच राहतंय की बाजरीच्या, मग काय बाजरी उसळून यायची या. मधल्या मधल्या काकऱ्या ती नुसत्या कोळप्यानं ठोसायला त्या गावात, ती बी जागच्या जागेलाच गोळा सुद्धा करायचं नाही. जेवढं आडवं येतंय तेवढं उपसून मोठं मोठं जे जे असं असं आहे तेवढं उपसून काढते ते. आज काय तेवढं बांध खुरापला का मला बी मोठं मोठंच गावात काढावं लागतं. ह्या इकडं पिपरीच्या ह्या साईडला नुसतं येळवात आहे थोडं थोडं कुठं कुठं मोठं मोठं टोळ तेवढं काढायचं. ह्या साईडला लय गावात नाही, रान भरलेलं गाळ आहे त्यामुळे तिकडे गावातच नाही. आणि इकडच्या साईडला ती ताल होती पहिली, त्यात मुलकाचा कुंजीर मावलाय की बोलायलाच नको. आज जरा भाजी आणते कुंजराची, लसूण घालून कुंजराची भाजी छान लागते बघा.
होय.
आमच्या आत्या करायच्या, आत्यान ताई लय खायच्या, मी नव्हती खात बरं का पहिली, पण पुन्हा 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 मला सवय लागली. मला आत्या म्हणायच्या लय शेलकाशी आहे, हिला खाऊ वाटत नाही म्हणायच्या रानातल्या भाजीपाला. पण पुन्हा पुन्हा सगळं कारलं सुद्धा मी खात नव्हती, वांग खात नव्हती, सगळं मला आत्यानं खायची सवय लावली. अंडी मटण खात नव्हती, काय खात नव्हती, म्हणायच्या तुला काय नुसती डाळीची आमटी आणि बटाट्याचं कालवण द्यायचंय काय म्हणायच्या. म्हणजे वांग्याचं कालवण खायची मी पण नुसता रसा, शेवग्याच्या शेंगाचं कालवण खायची पण नुसता रसा. मला शेवग्या शेंगाची भाजी लय आवडती, फक्त रसा बरं का. पण शेंगा खाय गेलं का दात कळकतात, पण माझं शेंगा खाऊच वाटत नाही त्या. सगळं आत्यामुळं सगळं मी खायला शिकली. आत्या तांदळाची जर भाजी असा गोळा गोळा शिजवून घ्यायच्या आधी, पुन्हा पिळायच्या आणि लसणाची फोडणी द्यायच्या आणि मीठ टाकून इतकी जर भारी भाजी लाग, त्याला तिखट नसते काय नाही, फक्त मिठाची भाजी पण लय टेस्टी लागते. बाजरीची भाकर असो, ज्वारीची भाकर असो, भाकर आणि भाजी लय चवी लागते. आणि असलं नसलं तर मग कुंजराची आहेच. कुंजराची भाजी काय वाईट लागत नाही, तांदळाच्या भाजीसारखीच लागते, जरा जरा थोडं नॉर्मल त्या चवीला थोडा फरक पडत असेल. चिगळाची भाजी, रानातल्या भाज्या खायला वेगळीच मजा असते. विकतच्या भाज्या आपण मेथीच्या आणतोयच, पालकाच्या आणतोय, शेपूच्या आणतोयच, आमटीची भाजी ती सक्रातीची म्हणते ती पण आणतोच, पण त्या भाज्यांपेक्षा ही भाजी लय भारी लागते. आणि काय आटाच पण नाही, आभाव पण नाही, लगेच 2 मिनिटाच्या आत भाजी शिजती. कुंदराची असो, तांदळाची असो, माटाची भाजी आमच्या आत्या खात नव्हते बरं का, पण आमच्या आईला माटाच्या भाजी झाली सुगरावा.
आणायची कामाला जर गेली ना रानातनं भाज्या गोळा करून आणणार. जेवढी तिला एकटीला खा वाटते तेवढी खाणार. अण्णा तर आमचं भाजीला लय एवढं खाणखून करतात, लय भाजी खात नाही तर. आमच्या अण्णाला बेसनची पोळी पाहिजे चणचणीत खायला. आणि भाजी खाणार खाणार, आणणार आणणार, आणि पुन्हा त्याला सुकली का अजून टाकून देणार. अजून दुसऱ्या दिवशी रानाला खुरपाय गेली का अजून भाजी आणणार. पण घ्यायचा खुरपत खुरपत भाजी घ्यायचा आईला आमच्या लय हे सुग्रावा. कारण आमच्या आत्यांची बहीण एक आहे, भाऊजीची यांची मावशी बघा, आमची मावस सासू गावात, ती पण अशा रानात कामाला जाते. त्या त्या पण भाजी बिजी आणायच्या. इकडं माळा रानाला भाजी नाही, उन्हाळा दिवस लागला का भाजीच भेटत नाही, कारण पाणी नसतंय, पाऊस नसतंय, बागायत नसतंय, त्यामुळं कुठं भाजीच भेटत नाही. पण ती भाजी आणलं का गावात दुधाला गेलं का ही अक्काला भाजी आवडती म्हणून आत्यासाठी भाजी ती गावातली मावशी द्यायची. अजून पण नंतर पण बरं का लय वेळा आम्हाला पण भाजी दिली चांगल्या, अशी अशी चांगली दोन चार गोळ भाजी द्यायच्या. चिगळाची आणली द्यायच्या, तांदळाची आणली द्यायच्या, कशाची पण भाजी आणली तरी द्यायच्या. खात जावा भाजीपाला, काय त्या अंड्याला आणि मटणाला खाता या, भाजीपाल्यात जीवनसत्व असतंय म्हणायच्या. ती भाजी आण पाला आणलं का तेवढं भाजीपाला म्हणलं का ती उन्हाळ्यात तर मरून पडते ती सगळी. आणि आमच्यात लेकरात म्हणलं तर मेन म्हणजे मोनाला भाजी लय आवडते आमच्या. बापू दिदा खाती बरं का, पण एवढं नाही, पण सगळ्यात जास्त मोनाला भाजी आवडते. त्याला भाकर सुद्धा तिला लागणार नाही, चपाती भाकर काय, कुरडी तर कुरडी भाजी मीठ लावून केली का खाती. खरं ग भाजीपाला खाल्लेलं चांगलंच आहे ते चॉकलेट बिस्किट गोळ्या खाण्यापेक्षा. काय वाजलं ग?
खडं टाकतोय नवऱ्यानं.
पत्र्याव का पोरं बघ खायला नाही तर आणू वाळू बिळू.
काला खाते दुधाचा.
खाते ती काय आणू बी काय करते, मातीचं खडं खाते, सारखं ध्यान ठेवावं लागतंय तिला. दवाखान्यात आणलं औषध, तिची बिघडली भट्टी. अजून कालपासून औषध पाजायला लागले, आज सकाळचं औषध राहिलं तिचं पाजायचं.
पाच नाही गं.
नाही, रात्री पाजून सकाळचं राहिलं, बरं झालं लक्षात आलं. आता तिला औषध घेते आधी पाजून, मग जाते खुरपायला रानात. मी पण काय नाही, सकाळी ताईनं उपवास आहे म्हणून तिनं चहा केलता, मग मला पण त्यातला चहा दूध वाटीभर दिलता, तेवढंच पिली या. आज सकाळी पण माझं डोकं सकाळ सकाळी डोकं दुखायला लागलं. कशानं दुखायला लागलं ही सारखं टेन्शन आहे की घरात. ती म्हणते ती का नाही मला चौबाजून माझं मरण झालंय मध्ये, त्यामुळं मला जास्त टेन्शन येतंय. पण माझं टेन्शन काय त्यांना दिसून येणार नाही. बळणी करती, तिच्या बाजूने गेली, आई तर करती खाया घाल. अव आई तर करती खाया घाल, नाही तुमच्यासारखं फिंद्या घालून बसतो की आम्ही, नाही जातो निघून कुठंतरी. म्हणजे तुम्हाला भारी वाटतंय, तुम्हाला हसू, तुम्हाला हसू, जगाला हसू करतो की आम्ही. आम्ही तुमच्या नाकावटीचून खाणार करणार. बाजार आणत नाही ना व, बाजार नाही जरी आणलं तर आम्हाला काय पाय मोडलं तर काय गावातल्या बाजारात आम्ही बुधवारचं जाऊ. गावात किराण्याची दुकान आहे ती जाऊ, वायरच्या पिशव्या भरून आणू आम्ही. उदार पादार करू, तुमच्या नावावरच बिल फाडू. गावातली म्हणल्या तुमच्याकडून मागणार, अमक्या अमक्याच्या बायकोनं नेलं काय, ती म्हणत नाही ती तुम्ही नेलं तुम्हीच द्या. सगळ्यांना माहितीये बायकांनी नेलं म्हणजे नवरं काय वेगळं आहे, इथं राहतोय आम्ही किंवा माहेरात जाऊन आम्ही उदाऱ्या केल्या त्या. आम्ही तसंच करणार. तुम्हाला लय बुलेट घ्यायची हौस आहे ना, आम्ही असं करणार. मग मग घ्या टाळ्या वाजवून तुम्ही आता.